तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत. एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे यांनी केलेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केले बघा चॅनलने, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही, हा तो बोलला त्याच्यामध्ये. ते स्टिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं का माहीत नाही मला, पण याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे. अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तर त्या डीनचं काय ऐकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे ज्यांचं सरकार आहे त्यांची हसममुसीब आहे, त्यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारशीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसन मुश्रीफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावरेने एक रिपोर्ट बदलला असेल का तर अनेक रिपोर्ट बदलले. लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही आणि सिस्टीम आहे, पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमा पूर्वी बघायचो, ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत. एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे यांनी केलेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोकं मोठी होत आहेत, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.